जय हिंद. आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नेमका गॅस सिलेंडर जे काही मोफत मिळणार आहे महिलांना, तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत मोफतमध्ये, ते नेमकं कोणत्या महिलांना मिळणार आहे, कोणत्या महिला याच्यासाठी पात्र असणार आहे, याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. कारण योजना तुम्ही न्यूज वाचली असेल किंवा इंटरनेटवर कुठंतरी बघितलं असेल की अनेक महिलांना तीन गॅस सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार आहेत, पण नेमका अनेक महिला याच्यासाठी पात्र नसणार आहे किंवा कोण कोण नेमका याच्यासाठी पात्र असणार आहे आणि कोणाला या योजनेचा लाभ घेता येईल याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करायचं आहे. तर बघा, सध्या राज्यामध्ये महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अंतर्गत अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने राबवायला सुरुवात केलेली आहे किंवा अगोदरपासून चालू होती, याच्यामध्ये अनेक बदल केलेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून महिलांना वार्षिक तीस गॅस तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. देशामध्ये pradhanmantri ujjwala Yojana चालू आहे, तसेच राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या दोन योजना चालू आहेत. महत्त्वाच्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाच्या योजना आहेत. एक म्हणजे pradhanmantri ujjwala Yojana आणि दुसरी म्हणजे माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या दोन योजना अतिशय महत्त्वाच्या चालू आहेत महिलांसाठी खास करून, आणि याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. आणि या महिलांना जे काही महिला पात्र ठरलेल्या होत्या या योजनेसाठी, त्या योजना त्या महिलांना आता याची काही राज्य शासनाने चालू केलेली नवीन योजना आहे, या योजनेचा फायदा डायरेक्ट मिळणार आहे. म्हणजेच गॅस जोडणी म्हणजे गॅस सिलेंडर ज्याच्या नावावर असेल अशा महिलांना महिलांना अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. म्हणजेच गॅस ज्या महिलांच्या नावावरती आहेत अशा महिला अन्न आणि नागरी पुरवठा विभागातून जे काही अन्नपूर्णा ही योजना राबवली जाते त्या योजनेअंतर्गत त्यांना फ्रीमध्ये गॅस सिलेंडर मिळणार आहेत. सोबतच राज्यामध्ये देशातील जे काही पंतप्रधान उज्ज्वला योजना चालू आहे, ओके, उज्ज्वल जे राज्यामध्ये आपल्या राज्यामधल्या महिला ज्या आहेत ते पंतप्रधान उज्ज्वला योजनाचा जर लाभार्थी असेल आणि तेच महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी पात्र असणार, अशा महिलांना च्या कुटुंबांना देखील वर्षातून तीस तीन गॅस सिलेंडर देण्याचा नुकतीच निर्णय घेतलेला आहे. काल ज्या मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आल्या त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा अतिशय उत्तम आणि महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. तर पुढे बघूया, बहुतांश प्रॉब्लेम काय होत आहे, कोणाला फायदा का होत नाहीये, तर प्रॉब्लेम असा आहे, बहुतेक ठिकाणी गॅस सिलेंडर जे आहे ते पुरुषांच्या नावावरती आहे. गॅस सिलेंडर आहे ते कोणाच्या नावावरती आहे, पुरुषांच्या नावावरती आहे, म्हणून या योजनेचा फायदा होत नाहीये. जर तुम्हाला तो फायदा करून घ्यायचा असेल तर जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिला पात्र ठरलेल्या होत्या, महिलांनो नीट लक्ष देऊन ऐकून घ्या, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे व्हिडिओ, कारण तीन मोफत गॅस सिलेंडर जर पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, समजून घ्यायचं आहे. नसेल समजलं तर कमेंट करा, बिंदास तुम्हाला समजून सांगेल. तर बघा, अन्नपूर्णा योजनाचा जे बहुतांश गॅस सिलेंडर हे पुरुषांच्या नावावरती होते, त्यामुळे होत होतं काय, जे अन्नपूर्णा योजना महिलांना मिळायच्या त्या त्या अंतर्गत जे काही अनुदान महिलांना मिळायचं ते अनुदान त्या महिलांना देण्यासाठी प्रॉब्लेम निर्माण होत होता. मग या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढलं आहे आणि जो काही अध्यादेश काढला होता सरकारने त्या अध्यादेशामध्ये सुधारणा करून यामध्ये सरकारने सुधारणा केलेली आहे आणि ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या आहेत आणि ज्यांच्या नावावरती ज्या ज्या महिलांच्या, आता बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिला ज्यांनी पैसे आतापर्यंत घेतल्यात अशा महिलांच्या कुटुंबामध्ये जर गॅस सिलेंडर हे पुरुषांच्या नावावरती असेल, लक्ष देऊन ऐका, जर गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावरती असेल तर लवकरात लवकर अशा महिलांनी गॅस सिलेंडर स्वतःच्या नावावरती करून घेणे. स्वतःच्या नावावरती याच्यासाठी करून घेणे, कारण जेव्हा तुमचं स्वतःच्या नावावरती गॅस सिलेंडर होणार तेव्हाच तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. बघा, त्या याच्यामध्ये संपूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे, साधा सरळ हिशोब आहे. ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही महिला उमेदवार पात्र ठरलेल्या होत्या अशा महिलांनी आपल्या कुटुंबातील जर गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावरती असेल किंवा दुसरं कोणाच्या नावावरती असेल तर ते लवकरात लवकर स्वतःच्या नावावर करून घ्या, कारण तुम्हाला आणखी वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर अशा पद्धतीने अशाच महिलांना या मोफत मिळणार आहे. इम्पॉर्टंट माहिती आहे, खूप चांगली माहिती आहे, अनेक महिलांना याचा फायदा होणार आहे, त्यामुळे पटापट व्हिडिओ शेअर करून टाका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.